Hello everyone, welcome in foundation course of L F U. माझं नाव Pragya Jadhav. I am going to teach you periodic table. Let's start. आपल्याकडे आजूबाजूला खूप सारे एलिमेंट्स होते. अराउंड अठराशे आसपास तीस एलिमेंट आपल्याला सापडले. आता सगळ्यात पहिले एलिमेंट म्हणजे काय? एलिमेंट म्हणजे जी गोष्ट, आता आपण जर हा पेपर बघत असू तर हा पेपर बनवण्यासाठी पण एक स्मॉलेस्ट एक ॲटम लागतो. तर त्या ॲटम्स वेगवेगळ्या असतात. अशा आतापर्यंत एकशे अठरा ॲटम्स इंट्रोड्यूस झालेले आहेत. तर मग त्या एकशे अठरा ॲटम्सला ओळख करून देण्यासाठी किंवा त्यांना अरेंज करण्यासाठी आपण पिरियडिक टेबलची सुरुवात केली. वेगवेगळ्या सायंटिस्टनी वेगवेगळ्या इयर्समध्ये एलिमेंट्सला अरेंज करण्यासाठी ट्राय केलं. सगळ्यात पहिला सायंटिस्ट आले ते होते डॉब्रेनियर. डॉब्रेनियर एक जर्मन सायंटिस्ट होते, म्हणजे जर्मनहून आले होते. त्यांनी अठराशे सतरा मध्ये ही ट्रायडची कन्सेप्ट दिली होती. आता सगळ्यात पहिले ट्रायड्स म्हणजे काय? त्यांनी काय केलं, तीन तीन एलिमेंटचे काय बनवले, ग्रुप बनवले. तीन तीन एलिमेंटचे बनवले ग्रुप. त्यांच्यामध्ये कॉमन काय ठेवलं, similar chemical properties. Similar chemical properties मध्ये म्हणजे काय, केमिकल म्हणजे काय, त्यांची रिॲक्शन, वेगवेगळ्या एलिमेंट सोबत त्यांची रिॲक्शन जर सेम दाखवत असेल तर त्यांना आपण अरेंज केलं तीन एलिमेंटचा एक ग्रुप बनवून आणि त्या ग्रुपला नाव दिलं ट्रायड्स. त्यांना आपण इन्क्रीजिंग ऑर्डरच्या नुसार अरेंज केलं. सगळ्यात पहिला समजा आपल्याकडे हायड्रोजन आहे, नंतर हेलियम आहे, नंतर एखादा एलिमेंट घेतला लिथियम, तर मग ह्याचं वेट आहे वन, ह्याचं वेट आहे फोर, ह्याचं वेट आहे समजा नऊ, बरोबर की नाही? तर मग सगळ्यात पहिलं हेलियमला ठेवलं, सगळ्यात पहिलं हायड्रोजनला ठेवलं, मग हेलियमला ठेवलं, मग लिथियमला ठेवलं. मग जेव्हा आपण हे असं करतो, तीन एलिमेंटचा जेव्हा आपण ग्रुप बनवतो, ग्रुप बनवल्यानंतर आपल्याला त्यांच्यामध्ये हा फॉर्म्युला बघायला मिळतो. सगळ्यात पहिला एक एलिमेंट, दुसरा एलिमेंट, तिसरा एलिमेंट, सगळ्यात कमी मास, मधी मास आणि सगळ्यात जास्त मास. असं केल्यानंतर आपण ए घेतला, त्याला सी बरोबर जोडला, ए घेतला, सी बरोबर ऍड केला आणि त्याला जेव्हा डिवाइड बाय टू केलं तेव्हा आपल्याला भेटलं बीचं मास. काय मिळालं? बीचं मास. एचं मास ऍड करा, बी सी सोबत त्याला डिवाइड करा दोन नी, आपल्याला काय भेटणार आहे? बीचं मास. चला तर मग ह्याच्यावरती बघूयात आपण काही एक्झाम्पल्स. सगळ्यात पहिलं एक्झाम्पल येते लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम.
सगळ्यात पहिलं लिथियमचं मास किती येतंय? आपल्याला ही मासेस माहिती असली पाहिजे किंवा ही आधीपासून आपल्याला दिलेली असतात. लिथियमचं मास दिलंय, पोटॅशियमचं मास दिलेलं आहे आणि ह्याच्यावरनं आपल्याला ट्रायडच्या रूलवरनं आपल्याला सोडियमचं मास शोधायचंय. ठीक आहे, मग काय फॉर्म्युला म्हणतो? A plus B A plus C divided by two. A म्हणजे किती? सिक्स पॉईंट नाईन. सी म्हणजे किती? Thirty nine point one divided by two. आता ऍड केल्यानंतर six point nine plus thirty nine point one किती येणार आहे? शून्य, हातचाले एक, सहा नऊ पंधरा आणि एक सोळा, हातचाले एक चार, किती आले? Forty six divided by two. दोन्ही भाग घाला, बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, किती आला? Twenty three grams. म्हणजे ह्याच्यावरनं आपल्याला काय कळतंय, जर आपल्याला ए एलिमेंटचं मास माहिती, बी एलिमेंटचं मास माहिती, ए एलिमेंटचं मास माहिती, सी एलिमेंटचं मास माहिती, त्याच्यावरनं आपण मधल्या एलिमेंटचा मास आपण त्याचा ऍव्हरेज म्हणून काढू शकतो. अजून एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. मग इथनंच काय कळतं आपल्याला, हे किती आलेलं आहे? Twenty three grams. पुढचं नेक्स्ट, आता इथं कोण आहे? कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम आणि बॅरियम. तर कॅल्शियमचं मास किती असते? Forty point one. बॅरियमचं मास किती असते? One thirty seven point three. आता अगेन आपला कॅल्शियम बनला ए, स्ट्रॉन्शियम बनला बी आणि बॅरियम बनला C. Again A plus C upon two. What is A's mass? Forty plus sorry forty point one plus सीचं mass one thirty seven point three divided by two. आता ऍड करून घेऊयात. Forty point one plus one thirty seven point three, तीन आणि एक मिळून झाले चार, साताशे सात, चार आणि तीन सात आणि एक, हे झाले one seventy seven point four. आता त्याला दोनाने भागा, बे एके बे, बे आठी सोळा, बे आठी सोळा, बे साती चौदा, किती आलं? Eighty eight point seven grams. म्हणजे आपल्याला स्ट्रॉन्शियमचं मास आलं eighty eight point seven grams. जमले ना जमले? आता ह्याच्या पुढे एक क्वेश्चन मी तुम्हाला देते, व्हिडिओ पॉज करून तुम्ही हा क्वेश्चन ट्राय करा. हा ए असेल, हा बी आणि हा सी. झालं ट्राय करून? आता जाऊयात पुढे. ओके, ठीक आहे.
आता हा क्वेश्चन तुम्ही ट्राय करा. ए, बी आणि सी म्हणून क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीन दिलेला आहे. तर ब्रोमिनचं मास आपल्याला शोधायचं आहे. तर ब्रोमिनचं मास शोधून आपण काढू. हा तुम्ही स्वतःहून ट्राय करा, व्हिडिओ पॉज करा. आता हे सगळे झाले काही काही अंदाज जे डॉब्रेनियरला वाटले. काही काही एलिमेंट्स आहेत जे त्यांचे त्यांचे तीन ग्रुप बनवून त्यांच्यामधला एचा सीचा मास घेतला आणि त्याला डिवाइड बाय टू केलं तर आपल्याला बीचा मास मिळून जाणार. पण असं प्रत्येक एलिमेंटला फॉलो होत नव्हतं. मग ऑल नोन एलिमेंट्स, तेव्हा किती एलिमेंट माहिती होते आपल्याला? तेव्हा माहित होते एलिमेंट आपल्याला अंदाजे तीस एलिमेंट माहिती होते अठराशे साली. अठराशे साली तीस एलिमेंट माहित असून तरी सुद्धा त्याला काय केलं नाही. आता समजा एक्स वाय झेड हायड्रोजन घेतला, हिलियम घेतला आणि लिथियम घेतला. तर हायड्रोजन आहे एक, हा आहे नऊ. याचा जर आपल्याला मास काढायचा असेल, जर दुसरे बाकीचे एक्झाम्पल घेतले तर हा रूल फॉलो होत नव्हता, म्हणून डॉबरेनियरचा ट्रायड डिस्क्वालिफाय झाला. आपण ह्याला वेगवेगळ्या एलिमेंट्सला अरेंज करून वापरू शकत नाही. मग आता नेक्स्ट नेक्स्ट सायंटिस्ट आले जॉन न्यूलँड. नाव काय होतं सायंटिस्टचं? जॉन न्यूलँड. किती साली आले? अठराशे सहासष्ट साली. त्यांनी आठ आठ एलिमेंटचा ग्रुप बनवला. किती एलिमेंटचा ग्रुप बनवला? आठ एलिमेंटचा. म्हणून त्यांनी त्यांच्या लॉचं नाव दिलं ऑक्टेव्ह. काय नाव दिलं? ऑक्टेव्ह. ठीक आहे. Relation of atomic mass with properties. ह्यांनी काय केलं? वेगवेगळे वेगवेगळे ॲटॉमिक मास घेतले. सगळ्यात पहिला घेतला एक्स एलिमेंट, वाय, पुढं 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 घेतले. नंतर जर आपण हेच पाहिलं, वेगवेगळे एलिमेंट घेतले, त्यांना अरेंज केले. Hydrogen, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen. किती झाले? सात. सात एलिमेंट झाल्यानंतर जो आठवा एलिमेंट असेल तो पहिल्या एलिमेंटचा काय असेल? सेम प्रॉपर्टीज दाखवणारा असेल, सिमिलर प्रॉपर्टीज दाखवणार होता. कशा प्रॉपर्टीज? सिमिलर प्रॉपर्टीज. म्हणजे सोडियमचे आणि लिथियमचे काही काही प्रॉपर्टीज आपल्याला सिमिलर दिसणार होते. Same time as atomic mass increases, म्हणजे जसं जसं त्याचा ॲटॉमिक मास वाढत जाते, प्रत्येक आठव्या एलिमेंटला प्रॉपर्टीज रिसेंबल म्हणजे सेम किंवा सिमिलर विथ फर्स्ट वन, म्हणजे आठव्या एलिमेंटचा आणि पहिल्या एलिमेंटचे जे काही प्रॉपर्टीज होते ते काय दिसले आपल्याला? सेम. जमले ना जमले? Hence called the group as octave. किती एलिमेंटचा वापर केला त्यांनी? आठ एलिमेंटचा वापर केला, म्हणून त्यांनी त्याचं नाव दिलं ऑक्टेव. ठीक आहे, जाऊयात पुढे.
आता ह्याच्यामध्ये इथे पाहिलं तर सगळे एलिमेंट्स इथे इन्क्लुडेड नाही. त्या टाइमला आपल्याला तीस एलिमेंट और तीस पेक्षा थोडेसे जास्त एलिमेंट्स माहित होते. मध्ये मध्ये काही एलिमेंट सुटले, मग सुटलेल्या एलिमेंट्समुळे आपले पिरियडिक टेबल पूर्ण बनत नव्हता, पिरियडिक टेबल पूर्ण बनला नाही. मग सेम टाइम इथं हायड्रोजन नंतर जो एलिमेंट हवा होता हेलियम, त्याला इन्क्लूड केला नाही. परत मधी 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 इलेक्ट्रॉन ॲटम्स इलेक् ॲटम्स भरपूर होते. सेम टाइम जर त्यांनी ॲटॉमिक मासचं जर रिलेशन लावलं तर कोबाल्ट आणि निकेलचं ॲटॉमिक मास दोघांचं कसं आलं? सेम. मग या दोघांना उचललं आणि एकाच बॉक्समध्ये भरून ठेवलं. जसं हायड्रोजनचा वेगळा बॉक्स बॉक्स लिथियमचा वेगळा बॉक्स, बेरिलियमचा वेगळा बॉक्स, तसंच कोबाल्ट आणि निकेलला दोघांना मिळून एकाच ब्लॉक बॉक्समध्ये बनवून ठेवलं. तर डिमेरिट म्हणजे ह्याचा आपण ऍक्सेप्ट का नाही केलं ऑक्टेव्हचा जो काही लॉ होता तो. त्यांनी काय सांगितलं, सगळ्यात पहिलं हे कुठपर्यंत फॉलो झालं, फॉलो म्हणजे काय, कुठपर्यंत ऍक्सेप्ट झालं. कॅल्शियम नंतर आठवा एलिमेंट आणि पहिल्या एलिमेंटचे प्रॉपर्टीज सेम दिसले नाही, म्हणून आपला सगळ्यात पहिला डिमेरिट काय म्हणतो, followed law up to calcium only. Calcium नंतर त्यांनी त्याचा लॉ फॉलो केला नाही. नंतर placed two elements together in one box. कुठले आहेत बरं हे एलिमेंट? आपला होता कोबाल्ट आणि दुसरा होता निकल. जमले ना जमले. Next, later elements did not fit. पुढचे एलिमेंट कॅल्शियम नंतर बसलेच नाही, म्हणून नंतरचे एलिमेंट काही फिट बसले नाही, म्हणून त्याचा आपल्याला जो काही लॉ होता तो ऍक्सेप्ट झाला नाही, म्हणून त्याचा पण लॉ आपण रिजेक्ट करून टाकून दिला. आता पुढे परत एक सायंटिस्ट येतो की जो बेटर आयडिया सोबत होतो, त्याचं नाव होतं मेंडेलिव्ह. काय नाव होतं? मेंडेलिव्ह. मेंडेलिव्हनी त्याचा पिरियडिक टेबल स्टार्ट केला अठराशे एकोणसत्तर मध्ये आणि त्याचं काम पूर्ण झालं अठराशे बहात्तर. समजते? अठराशे एकोणसत्तर ला स्टार्ट करून बहात्तर मध्ये त्यांनी त्याचा पिरियडिक टेबलचं काम पूर्ण करून दाखवलं. सगळ्यात पहिलं त्यांनी काय काम केलं ह्याच्यामध्ये, तर मग त्यांनी वेगवेगळे वेगवेगळे एलिमेंट जमा केले. आता बघा अठराशे साल सुरू झालेले, अठराशे म्हणजे अराउंड सत्तर एक साल पूर्ण झालेली आहे. मग अजून हळूहळू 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 एलिमेंट्स वाढत गेले. मग जसजसे एलिमेंट्स वाढत गेले, आता किती भेटलेले आहेत? Sixty three element. आधी किती एलिमेंट होते? थर्टी. मग त्यांनी काय केले, सिक्स्टी थ्री एलिमेंट्स उचलले. सगळ्यात पहिला हलका त्याला वाटला हायड्रोजन, हायड्रोजनला ठेवला पहिला. नंतर येतो हेलियम. हेलियम नंतर जसं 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 मास वाढत गेलं तस तसं त्यांनी सगळ्यांना अरेंज केलं. मग ही रिलेटेड फंडामेंटल, फंडामेंटल म्हणजे काय? बेसिक. बेसिक म्हणजे काय? मूळ, म्हणजे एकदम बेसिक जे काय असतं ते fundamental properties of elements with atomic mass. म्हणजे आता समजा टेम्परेचर वाढत चाललेलं आहे, ॲटॉमिक मास वाढत चाललेलं आहे, मग मी त्याला सलग लावून देणार. पण कशाच्या बेसिसवरती लावलं त्यांनी, तर ॲटॉमिक मासच्या बेसिसवरती लावलं. कोणाच्या बेसिसवरती लावलं? Atomic mass. This is the most important thing. मेंडेलिव्हनी कुठल्या बेसिसवरती त्याच्या ॲटॉमिक मास त्याचा पिरियडिक टेबल बनवला, तर तो होता ॲटॉमिक मास. त्यांनी किती एलिमेंट्स अरेंज केले, तर त्यांनी एलिमेंट्स अरेंज केले सिक्स्टी थ्री. एकूण त्रेसष्ट एलिमेंट त्यांनी आपल्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीजच्या अकॉर्डिंग लावले. आता फिजिकल आणि केमिकल म्हणजे काय? फिजिकलचा अर्थ काय येतो? आता त्याचं टेम्परेचर काहीतरी असेल, सॉरी टेम्परेचर नाही, बॉइलिंग पॉइंट असेल, काही मेल्टिंग पॉइंट असेल, काही डेन्सिटी असेल, अशा वेगवेगळ्या ज्या फिक्स प्रॉपर्टीज आहेत जे त्याला जन्मता मिळालेला त्या फिजिकल प्रॉपर्टीजनुसार काही काहींनी ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट केलं, काही काहींनी हॅलोजन बरोबर रिॲक्ट केलं, काही काहींनी हायड्रोजन बरोबर रिॲक्ट केलं. आणि अशा ज्या रिॲक्ट केलेल्या प्रॉपर्टी ज्यांच्या आपल्याला सिमिलर दिसल्या त्या प्रॉपर्टी आपण एकत्र घेऊन त्यांना आपण अरेंज केलं. जमले ना जमले? सगळ्यात पहिला सायंटिस्ट आला डॉब्रेनियर होता. डॉब्रेनियर नंतर आला आपला ऑक्टेव घेऊन न्यूलँड. न्यूलँडनी आणि डॉब्रेनियरचे दोघांचे पण ट्रायड्स आणि ऑक्टेव्ह दोन्ही पण मान्य झाले नाही, कारण एका सर्टन एलिमेंट्स नंतर, थोड्या थोड्या एलिमेंट्स नंतर त्याचे जे काही एलिमेंट्स जे काही लॉ होता तोच चुकीचा पडत होता. पण आता इथे आला मेंडेलिव्ह. मेंडेलिव्हनी एकच गोष्ट धरली ती म्हणजे ॲटॉमिक मास. ॲटॉमिक मास पकडलं, त्यांचे फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज बघितले, एका बाजूला एक लावले, एका बाजूला एक लावले, त्याच्यानंतर एका खाली एक अरेंज करत गेला. जर मला सगळेच हायड्रोजन बरोबर रिॲक्ट करणारे आणि सेम देणारे आहेत तर मी सगळ्यांना त्याच्या खाली लावले. त्यांचे मास इन्क्रीज होत गेले, त्यांचे फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज एकत्र दिसत गेले आणि असा आपला बनला मेंडेलिव्हचा पिरियॉडिक टेबल. आता पिरियॉडिक टेबल मध्ये तो काय म्हणतो की अच्छा हा माझा हा पिरियॉडिक टेबलचा लॉ आहे ना, तर हा लॉ कोणी उल्लंघन करू शकत नाही, त्याला कोणी डिसऑबे करू शकत नाही. तर मग त्यांनी लॉ मध्ये काय सांगितलं, प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट. तर मग हे प्रॉपर्टीज आपल्याला माहिती आहे, दोन प्रॉपर्टीज आहेत, एक फिजिकल प्रॉपर्टीज आणि दुसऱ्या प्रॉपर्टीज कुठले, केमिकल प्रॉपर्टीज. कोणाचे केमिकल प्रॉपर्टीज, तर एलिमेंटचे. Are periodic function. Periodic म्हणजे काय, रिपिटेशन. पिरियॉडिक म्हणजे काय, रिपिटेशन. रिपीट होणारे हे जे काही फंक्शन आहे, फंक्शन म्हणजे काय, काम, इन शॉर्ट आपण समजू शकतो. फंक्शन ऑफ ॲटॉमिक मास म्हणजे आपण काय केलं, ॲटॉमिक मास पकडला आणि सगळ्यांना स्मूथली इन्क्रीज करत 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 लावत गेलो. जमले ना जमले? प्रॉपर्टीज बघितले, ॲटॉमिक मास बघितले आणि पिरियॉडिक फंक्शन म्हणून लावून दिले, तर त्याचा पिरियॉडिक टेबल तयार झाला. पण आता त्याच्या पिरियॉडिक टेबल मध्ये प्रॉब्लेम काय होता, सगळ्यात पहिले वेगवेगळे वेगवेगळे एलिमेंट्स त्यांनी आणले तर खरं, त्यांनी पिरियडिक टेबल बनवला. सगळ्यात पहिला हायड्रोजन घेतला, हेलियम घेतला, मग lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, chlorine, neon हे सगळे त्याला सिक्स्टी थ्री पर्यंत एलिमेंट सापडले आणि त्यांनी त्यांच्या एलिमेंट एलिमेंटच्या ॲटॉमिक मासनुसार वाढत वाढवत लावून घेतला. हायड्रोजनचा एक, हेलियमचा चार, निऑनचा नऊ, सॉरी लिथियमचा नऊ, असे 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 सगळ्यांचे जे काही ॲटॉमिक मास घेतले ते वाढत वाढत वाढवत लावून गेला, सिक्स्टी थ्री एलिमेंट्स पर्यंत गेले. पण ह्याच्यामध्ये मध्ये काही काही एलिमेंटचा मास आपल्याला भेटला नाही. जर आपल्याला एक समजा दोन मास भेटलं तर दोन नंतर डायरेक्ट आठ भेटलं. मग त्याला वाटलं की ह्याच्यामध्ये कोण ना कोणतरी एक मास, छोटासा मासवाला एलिमेंट असणार आहे, मग त्यांनी त्या माससाठी थोडीशी जागा सोडून दिली. म्हणून आपण ह्याचा पिरियड टेबल मानतो. केप्ट वेकंट स्पेसेस, वेकंट म्हणजे काय? खाली जागा, मोकळ्या जागा, मोकळ्या जागा फॉर अनडिस्कवर्ड म्हणजे माहित नसलेले. अजून आपल्याला सगळे एलिमेंट माहित नाही, सिक्स्टी थ्री पर्यंत आपण गेलेलो आहे, पण सिक्स्टी थ्री पर्यंत जाताना मध्ये मध्ये थोडे थोडे एलिमेंट लॅक झालेले. अनडिस्कवर्ड माहित नसलेले एलिमेंट त्यांच्यासाठी त्यांनी काय सोडली? वेकंट स्पेसेस, खाली जागा सोडली. नंतर फेल्ड ॲट एलिमेंट. आता बघा हे तर झाले त्याचे मेरिट, म्हणजे त्यांनी काय वेगळी गोष्ट केली बाकीच्यांपेक्षा. बाकीच्यांनी ॲटॉमिक मास घेतलं, प्रॉपर्टीज कन्सिडर केल्या, काही ना काही वेगवेगळं रिलेशन काढलं, पण इन the end त्यांचं सगळं थांबलं. पण ह्यांनी काय केलं, सगळे एलिमेंटसाठी वेगवेगळी जागा सोडली. जर हायड्रोजन आहे, मध्ये हेलियम नाहीये पण लिथियम आहे, एक आहे डायरेक्ट नऊ आहे, एक मासवाला कोण आहे? हायड्रोजन. नऊ मासवाला कोण आहे? लिथियम. त्याच्यामध्ये एक ते नऊ मध्ये काही ना काही गॅप असणार आहे, म्हणून त्यांनी ह्या एलिमेंटसाठी काय सोडली? फक्त एक बॉक्स सोडली. म्हणून ह्याचा लॉ जास्त डॉमिनंटली वापरला जातो. सगळ्यात पहिला आता नंतर आपण त्याचा लॉ पण काय केलं, डिसॉबे केलं. तर प्रत्येकामध्ये काही ना काही डिफिकल्टी येतात, काही ना काही चुकीचं येतं, तर मग त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण काय काही ना काही प्रॉब्लेम आले. आता बघा सगळ्यात पहिलं आपल्याला मास जे हायड्रोजनचं मिळालं ते मिळालं एक, डायरेक्ट लिथियम भेटला नऊ, त्याच्यामध्ये कोण भेटला आपल्याला? हेलियम चार. मग आता बघा एक दोन तीन आणि मग चार, म्हणजे मध्ये काही ना काही आपल्याकडे काही ना काहीतरी गॅप उरला. Yes or no? मग हा गॅप उरला म्हणजेच काय झालं, म्हणजेच काय झालं, failed at element such as ठीक आहे, हे वालं नाही, हे वालं. नो अन नो युनिफॉर्मिटी म्हणजे एक झालं त्याच्यानंतर दोन यावं, तीन यावं, चार यावं, अशी एक युनिफॉर्मिटी, एक सलगता ह्याच्या टेबलमध्ये आपल्याला बघायला मिळाली नाही. युनिफॉर्मिटी म्हणजे काय? सलगता बघायला मिळाली नाही. No uni no uniformity in arrange sequences at atomic masses. At म्हणजे काय तर ॲटॉमिक मासेस. हायड्रोजन मध्ये एक भेटलं, हेलियम मध्ये डायरेक्ट चार भेटलं, मधले दोन एलिमेंट, मधले दोन नंबर निघून गेले. मग त्यांना काय म्हणलं, जी सलगता आपल्याला पाहिजे ती सलगता आपल्याला मिळाली नाही. नेक्स्ट त्यांनी काय म्हणलं, failed at element such as cop cobalt and nickel. कोणावरती fail झाला तो? कोबाल्ट आणि निकेल. कोबाल्ट आणि निकेलच्या वेळेला काय झालं, दोघांचं पण ॲटॉमिक मास निघालं सेम. काय निघालं? सेम. सेम ॲटॉमिक मास असेल, समजा एकाचा ॲटॉमिक मास आहे चार, दुसऱ्याचा पण ॲटॉमिक मास आहे चार, दोघांना एकत्र ठेवावं लागेल. जर दोघांना एकत्र ठेवायला लागेल मग दोघांची प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टी एकत्र बघाव्या लागतील. परत एक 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 जागा सगळ्यांची मागे येईल. समजतंय? आता जर आपण एक पिरियडिक टेबल बघितलं, जर याच्यामध्ये पाहिलं तर मग हा जो सोडियम आहे किंवा हा फ्लोरीन आहे जो की यायला पाहिजे होता वेगळ्या प्लेसला, तो आला ह्या बाजूला. मग हे कोणामुळे झालं तर मध्ये हायड्रोजनच्या नंतर हेलियम यायला पाहिजे होता, तो हेलियम आला नाही म्हणून फ्लोरीनची जागा निसटून गेली. पुढे failed at elements such as cobalt and nickel which are with same atomic mass. Next, none place given for hydrogen as it resembles two different groups. मग त्यांनी काय म्हणलेलं आहे, हायड्रोजनसाठी मेंडेलिव्हनी कोणतीच जागा दिली नाही. म्हणजे पिरियड टेबल मध्ये मी सोडियम ठेवला लिथियमच्या खाली किंवा कोण ना कोणतरी एकमेकांच्या खाली ठेवलं, एकमेकांच्या आजूबाजूला ठेवलं, पण हायड्रोजनला कुठंच जागा दिली नाही. तर हायड्रोजनला जागा नाही दिली म्हणून सायंटिस्टला वाटलं की ह्याचा पिरियड टेबल आपण ऍक्सेप्ट केला नाही पाहिजे. सगळ्यात पहिलं आता उरली गोष्ट हायड्रोजन. हायड्रोजन आहे, हायड्रोजन दोन डिफरंट ग्रुपला रिसेंबल करतो, म्हणजे दोन डिफरंट ग्रुप सारखं काम करतो. एक म्हणजे अल्कली मेटल्स, एक कोण असतात? अल्कली मेटल्स, आणि दुसरे कोण असतात? हॅलोजन्स. हे दोन वेगवेगळे ग्रुप्स आहेत, हे दोन वेगवेगळे ग्रुप्स आहेत. आता हा हायड्रोजन आणि हा हॅलोजन, हॅलोजन सारखा सुद्धा तो काम करत होता आणि अल्कली मेटल सुद्धा सारखा काम करत होता. मग त्याला ना तर ह्याच्यात ठेवू शकत ना तर ह्याच्यात ठेवू शकत, म्हणून हायड्रोजनला कुठं जागा दिली नाही, म्हणून आपण ह्याचा पिरियड टेबल काय केला? डिसऑबे केला. समजतंय ना? समजतंय. मग आता बघा आपण आतापर्यंत काय काय केलं ते एकदा रिवाइज करू, मग पुढे जाऊ. सगळ्यात पहिलं सगळ्यात पहिला आला डॉबरेनियर. डॉबरेनियर किती साली आला? अठराशे सतरा साली. त्यांनी तीन तीन एलिमेंट्सचे एक ग्रुप बनवायला सांगितले ना, ग्रुपचं नाव दिलं ट्रायड्स, आणि त्यांना एकमेकांना स्वतःच्या इन्क्रीजिंग मासनुसार अरेंज केलं. अरेंज केल्यानंतर त्याला एक दिसलं की आपण जेव्हा ए बी सी ला लावतो, अरेंज करतो, तेव्हा ए चं मास सी बरोबर ऍड केलं आणि त्याचा ऍव्हरेज काढलं की आपल्याला बी चं मास मिळतं. पण एका सर्टन एलिमेंट नंतर आपल्याला त्याचा मास सगळ्यांसोबत मॅच झालेलं नाही दिसत, म्हणून आपण त्याचा एलिमेंट म्हणून त्याचा आपण लॉ ऍक्सेप्ट केला नाही. All known element could not be classified into Dobereiner's triad. अठराशे साली आपल्याला किती एलिमेंट माहिती होते? तीस एलिमेंट माहिती होते. आता या पुढे नंतर येतो सायंटिस्ट ऑक्टेव्स घेऊन. सायंटिस्टचं नाव होतं John Newland in eighteen sixty six. आपला डॉबरेनियर कधी आला होता? अठराशे सतरा मध्ये. बरोबर. डॉबरेनियर कधी आला? बरोबर, अठराशे सतरा मध्ये. साठ सालानंतर किंवा पन्नास सालानंतर ऑलमोस्ट एक नवीन सायंटिस्ट आला न्यूलँड, त्यांनी पण सेम गोष्टी सांगितल्या. सगळ्या एलिमेंट्सला ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार लावलं आणि इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार लावल्यानंतर त्याला सापडलं की पहिला एलिमेंट दुसऱ्या आठव्या एलिमेंट सोबत काय दाखवतोय? सिमिलॅरिटी. काय दाखवतोय? सिमिलॅरिटी. जमले ना? जमले. ठीक आहे. आता पुढे हे झालं, नंतर येतं पण ह्याचा आपण लॉ परत ऍक्सेप्ट केला का नाही? तर त्याची होती आपल्याकडे दोन मेन रिझन. सगळ्यात पहिलं काय होतं, कॅल्शियम नंतर जे काही एलिमेंट सापडले त्यांचा आठवा एलिमेंट आणि पहिला एलिमेंट रिसेंबल झाला नाही. म्हणजे पहिला एलिमेंट आणि आठवा एलिमेंट त्यांच्या प्रॉपर्टीज आपल्याला सेम सिमिलर दिसले नाही, म्हणून आपण त्याला बाहेर काढून टाकलं. दुसरं जे त्यांचं प्लेसिंगचा प्रॉब्लेम होता की आपण वेगवेगळ्या एलिमेंट्सला काय करायचं, एकत्र आणून ठेवून द्यायचं.
मग पण त्यांना ठेवायचं कसं? इन्क्रीजिंग ॲटॉमिक मास नुसार. मग इन्क्रीजिंग ॲटॉमिक मास कुठले असणार? म्हणजे त्यांचे जे काही ॲटॉमिक मास आहे त्यांना फक्त वाढत वाढत वाढत्या चढत्या क्रमाने लावून द्यायचं. कोबाल्ट आणि निकेल ह्या दोघांचा ॲटॉमिक मास निघालं सेम, म्हणून त्या दोघांना आपल्याला एकत्र एकाच ग्रुपमध्ये ठेवायला मिळेल. जसं की आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतोय कोबाल्ट आणि निकेलसाठी एकच बॉक्स. पुढे नंतर येतोय इन एटीन सेव्हन्टी टू मेंडेलिव्ह नावाचा सायंटिस्ट, त्यांनी काय केलं? सेम सेम केलं, फक्त त्यांनी मॉडिफिकेशन काय केलं होतं त्याच्यामध्ये काय केलं होतं? सगळ्यात पहिला त्यांनी बेसिक फंडामेंटल, फंडामेंटल म्हणजे मूळ जे काही गोष्टी होत्या त्यांना काय केलं, ॲटॉमिक मासनुसार त्यांनी रिलेट केलं. रिलेट केल्यानंतर त्रेसष्ट एलिमेंटला अरेंज केले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, जे जे सिमिलर दिसले ते एका खाली एक लावत गेला, ॲटॉमिक मास वाढवत गेला आणि असा त्याकडे भेटला एक पिरियॉडिक टेबल. त्याच्यामध्ये फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे काय, केमिकल प्रॉपर्टीज म्हणजे काय आपण पाहिलेलंच आहे. आता पुढे हे झाल्यानंतर येत आहे, आता आपण ह्याचा लॉ ऍक्सेप्ट का केला नाही, तर आपण त्याचे दोन पॉइंट्स पाहिले, एक मेरिट्स आणि दुसरा पॉइंट म्हणजे डिमेरिट्स. मेरिट्स म्हणजे काय केलं त्यांनी, बाकीच्यांपेक्षा वेगळ्या गोष्टी काय केल्या, त्रेसष्टच एलिमेंट ह्या जगात असतील असं त्याला ऍक्सेप्ट झालं नाही, म्हणून त्यांनी काय केले, मधी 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 थोडे जागा सोडत पुढं पुढं तो निघून गेला आणि मग जागा सोडल्यामुळं हा त्याचा एक प्लस पॉईंट बनला. पण सोबतच त्यांनी काही गोष्टींवरती म्हणजे जे मागचे आपले प्रॉब्लेम्स होते, ॲटॉमिक मास सेम होतं काही काहींचं, तरी पण त्यांना आपण एकाच बॉक्समध्ये कसं ठेवणार, हा प्रॉब्लेम त्यांनी कधीच सॉल्व्ह केला नाही. Felt that element such as cobalt and nickel which are with same atomic mass, म्हणजे त्यांचे त्यांचं सेम ॲटॉमिक मास होतं, त्यांना सुद्धा त्यांनी एकत्र ठेवायचा प्रयत्न केला. नंतर आपण जे काही सिक्वेन्स फॉलो करतोय त्या सिक्वेन्स मध्ये काहीच सलगता नाही, एक चार नऊ असे वाढत्या क्रमाने आपण सगळ्यांना लावत गेलो, पण त्याच्यामध्ये आपल्याला काय भेटलं नाही तर ती भेटली नाही युनिफॉर्मिटी. आणि last none place given for hydrogen, बिचारा हायड्रोजनसाठी एक सुद्धा जागा आपल्याला तिथे मिळाली नाही. आतापर्यंत जे काही शिकवलं आहे त्याच्या एकदा नोट्स काढून घ्या, सगळं लिहून काढा. खाली कमेंट्स, खाली लिंकमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन शीट दिलेली असेल, हे जे शिकवलेलं आहे त्याच्यावरती ते क्वेश्चन सॉल्व्ह करा. त्याच्यामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही टाकू शकता. अजून गोष्ट, हे जे शिकवलेलं आहे त्याच्यामधलं पण काही समजलं नसेल तर कमेंट्समध्ये टाकून. Thank you.